आज आम्ही आष्टी तालुक्यातील सगळं सर्व ओबीसी समाजाच्या वतीने आम्ही डोईठण येथे दुग्ध धनंजय मुंडे साहेबांचा दुग्धाभिषेक केलेला आहे. धनंजय मुंडे साहेबांना वारंवार खालची दर्जाची भाषा वापरतायत. अहो, धनंजय मुंडे साहेबांना लोक दैवत मानतात. अशा दैवत मानणाऱ्या लोकांवर लोकांना हे सहन होत नाही आहे. हर वेळेस तुम्ही धनंजय मुंडे साहेबांबद्दल एकदम खालची आणि गुराकाडली भाषा जी वापरताय ही अत्यंत चुकीची. साहेबांचा कायमची ही छत्रपतींनी जो गावगाडा राखून दिलेला आहे त्या गावगाडा टिकवण्यासाठी धनंजय मुंडे साहेब कायम तळमळ करणारा माणूस आहे. आम्ही साहेबांना विरोधी पक्षनेते होते तेव्हापासून जवळून पाहतोय. तेव्हा माणसांनी कधी जातीचा विषय जरी काढला तरी त्या माणूस चिडणारा, वडारणारा कार्यकर्त्यावर, असं जे धनंजय मुंडे साहेबांना आम्ही पाहिलंय, त्याच्यात जे धनंजय मुंडे साहेबावर तुम्ही सध्या त्यांना एका जाती जातीचा विरोधक समजावण्याचा जो प्रयत्न करताय तो अत्यंत चुकीचा आणि दुर्दैवी प्रकार हा सध्या चालू आहे. महाराष्ट्रामधले ओबीसी समाज आणि सकल साहेबावरले प्रेम करणारे लोक हे खपून घेणार नाहीत. आतापर्यंत जे चाललंय हे अत्यंत चुकीचं चाललंय. दरवेळेस साहेबांना व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न हर वेळेस केला जातोय. धनंजय मुंडे साहेबांनी सर्वात पहिले मराठा समाजासाठी मराठा आरक्षणाची मागणी करणारा, पहिलं जिल्हा परिषदेमधून ठराव घेणारा, मराठा मराठा समाजासाठी काम करणारा व्यक्तिमत्व हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब आहेत.
आम्ही डोईठाण येथे धनंजय मुंडे साहेब यांचा दुग्धा अभिषेक केला, कारण की चार पाच दिवसापूर्वी मनोज जरांगे यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. आणि मला एक सांगायचं आहे की धनंजय मुंडे साहेब हे फक्त ओबीसी आणि दलित दीनदुबळ्या नाही तर पूर्ण समाजाच्या एवढं मोठं व्यक्तिमत्व झालं आहे की ते तुम्ही काही केलं तर ते संपू शकत नाही आणि संपणारही नाही. उलटी तुम्ही जेवढी बदनामी करताल तितक्या मोठ्या प्रमाणात त्यांची महती किंमत वाढत राहणार आहे.